नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. मित्र हो, नुकतीच केंद्र सरकारने सर्व कर्मचाऱ्यांसाठी OPS नावाची नवीन पेन्शन स्कीम जाहीर केलेली आहे आणि तीच पेन्शन स्कीम महाराष्ट्राने देखील लगेच तातडीने निर्णय घेऊन त्याला मंजुरी दिलेली आहे. परंतु या स्कीमला किंवा हे जे OPS आहे त्याला प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी विरोध होत आहे, कारण याच्यामध्ये अनेक त्रुटी, अनेक समस्या या निर्माण झालेल्या आहेत. आज आपण एका वेगळ्या अर्थानं या जी पेन्शन स्कीम आहे किंवा हे एकूणच जी पेन्शनची मागणी आहे त्याकडे पाहणार आहोत. आज या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत की सुप्रीम कोर्टाने 1982मध्ये एक निर्णय दिला होता. त्या निर्णयाचा आधार घेऊन आतापर्यंत ज्या काही पेन्शनमध्ये सुधारणा झालेल्या आहेत त्या झालेल्या आहेत किंवा त्या निर्णयाचं महत्त्व अतिशय आहे आणि या दृष्टीनं आपण याकडे पाहणार आहोत. याच्यातून अनेक प्रश्न जे आहेत किंवा अनेक समस्या ज्या आहेत त्या सुटणार आहे. याचं कारण असं की या जे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे त्याचा आधार घेण्याचं आपण जे व्हिडिओ केलेले आहेत पेन्शनवरती त्याच्यावरती काही कमेंट अशा प्रकारे आल्या की खाजगी क्षेत्रात मग पेन्शन नसते, मग त्या लोकांनी काय करायचं, किंवा त्यानंतर अतिशय कमी पगारात काही लोक काम करतात परंतु तुम्हाला पेन्शन कशाला हवी आहे, अशा अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेल्या आहेत. त्यांचंही एका अर्थानं बरोबर आहे, कारण त्यांना देखील त्यांच्या क्षेत्रामध्ये जे आहे किंवा खाजगी क्षेत्रामध्ये या सगळ्या गोष्टी लागू होत नाहीत, परंतु ते अतिशय वेगळ्या प्रकारचं त्यांचं जे क्षेत्र आहे ते आहे किंवा याचा आणि त्या खाजगी क्षेत्राचा असा फारसा संबंध नाही. सर्वोच्च न्यायालय या बाबतीत काय म्हणते ते आज आपण पाहणार आहोत. आणि असं जे कोणी त्या ठिकाणी म्हणत असेल किंवा बोलत असेल त्यांनी थोडासा याचा विचार देखील करणं गरजेचं आहे. तुमच्याबद्दल आमच्या सगळ्यांना सहानुभूती आहे, परंतु हा प्रश्न फार वेगळा आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे. तर इथं आपण पाहू की हे जे जजमेंट आहे हे सुप्रीम कोर्टानं त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे जजमेंट जे दिलेलं आहे ते दिलेलं आहे बघा 17 डिसेंबर 1982मध्ये आणि DS नकारा व इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया अशा प्रकारचं त्या ठिकाणी तो वाद होता. चंद्रचूड आहेत सर्वोच्च न्यायालयाचे जज YV Chandrachud हे ते त्या ठिकाणी त्या बेंचमध्ये होते आणि त्यांनी त्यावेळेस हा निर्णय दिलेला आहे. तर तो काय निर्णय आहे, त्याचे मूलगामी परिणाम कसे झालेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूया की त्याची पार्श्वभूमी काय आहे. आता काय झालं होतं त्यावेळेस असं झालं होतं की 25 मे 1979मध्ये काय केलं होतं, निवृत्ती वेतनाचे जे काही नियम होते त्याच्यामध्ये शासनानं बदल केले होते आणि ते बदल करत असताना त्यांनी काय केलं, 31 मार्च 1979 नंतर जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांना अधिकचं पेन्शन आणि त्यांना अधिकचे लाभ त्या ठिकाणी त्यांनी दिले होते, परंतु या तारखेला जे निवृत्त झाले त्यांना तशा प्रकारचे लाभ त्यांनी दिले नव्हते. तर अशा प्रकारचं त्या ठिकाणी याची एक पार्श्वभूमी होती. आणि मग काय झालं, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मग प्रमुख वाद निर्माण झाला. काय वाद निर्माण झाला, मग DS नकारा आणि इतर जे सहकारी आहेत ते त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी असं सांगितलं की ही जी निवृत्तीची तारीख आहे ही लाभ देण्याचा निकष त्या ठिकाणी असू नये, अशा प्रकारचे एक आर्ग्युमेंट त्यामध्ये केलेलं आहे. आणि ह्या आर्ग्युमेंटला आधारून मग सर्वोच्च न्यायालयानं काय केलेलं आहे, निर्णय दिलेला आहे. तिथं वाद प्रतिवाद झाला. याची जी मूळ कॉपी आहे त्या जजमेंटची ती 35 पानांची आहे. त्याचा मी थोडासा अभ्यास केला आणि त्याच्यातून त्या ठिकाणी हे सगळे मुद्दे काढलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट अशा प्रकारे काही मुद्दे मांडले. तीच मुद्दे आपण इथं पाहणार आहोत, कारण त्याच मुद्द्यांच्या आधारे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होणार आहेत. तर काय मुद्दे होते त्याच्यामध्ये बघा, याचा निर्णय देखील अंतिम त्यांनी काय दिला ते देखील आपण पाहणार आहोत, पण महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोत. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा निवृत्ती वेतनाचा हक्क किंवा निवृत्ती वेतन जे आहे ते काय केलेलं आहे, हे या सर्वोच्च न्यायालयानं ठरवलेलं आहे की तो हक्क आहे, ती काही दया नाही किंवा उपकार नाही, हे फार महत्त्वाचं आहे. आणि आता आपण जे लढत आहोत किंवा आता जी इतरांची भावना आहे की शासन काहीतरी उपकार करतंय, शासन दया दाखवतं किंवा शासन काहीतरी त्या ठिकाणी देतंय, परंतु तसं नसून सर्वोच्च न्यायालयानं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की पेन्शन किंवा निवृत्ती वेतन हा कर्मचाऱ्याचा हक्क आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे समानतेचा हक्क. अनुच्छेद 14 म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 14 नुसार सगळ्यांना समानतेचा अधिकार मिळालेला आहे. मग सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की तुम्ही दिनांक जो आहे निवृत्तीचा याच्यावरून कोणाला अधिक पेन्शन आणि कोणाला कमी पेन्शन देऊ शकत नाही. असं जर तुम्ही केलं तर समानतेचा जो अधिकार आहे राज्यघटनेनं दिलेला तो तुम्ही त्या कर्मचाऱ्याकडून हिरावून घेता. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पुढे जाऊन असं पाहू की शासनानं काय केलेलं आहे, ही जी जुनी पेन्शन योजना आहे ती 1 जानेवारी 2004 मध्ये केंद्रामध्ये ती बंद करण्यात आली आणि 5 मध्ये नोव्हेंबर 5 पासून इकडं महाराष्ट्र शासनाने ती बंद केली. तर याचा अर्थ असा आहे की मग तुम्ही कुठली तरी एक विशिष्ट तारीख घेऊन मग याच्यापूर्वी असणाऱ्यांना पेन्शन देणार आणि याच्यानंतर जे आले त्यांना पेन्शन देणार नाही, असं त्या ठिकाणी होऊ शकतं का? तर अशा पद्धतीने ते कायदे करतात. म्हणून हा जो निकाल आहे याचा त्या ठिकाणी आपण जो आहे आधार घेणं फार गरजेचं आहे. इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की काय आहे की असा भेदभाव करणं हे त्या ठिकाणी अनुच्छेद 14च्या नुसार म्हणजे जो समानतेचा अधिकार आहे त्याचं उल्लंघन होऊ शकतं, परंतु आता हे शासनाला त्या ठिकाणी कळत नाही. एका तारखेला काही लोक अगोदर जॉईन झाले म्हणून त्यांना पेन्शन, नंतर जॉईन झाले म्हणून त्यांना पेन्शन नाही, असं होऊ शकतं का? तर हे या ठिकाणी आपण याचा विचार सगळ्या कर्मचाऱ्यांनी करणं गरजेचं आहे, म्हणून हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याच्यावरून असा हक्क मर्यादित करणे हे चुकीचं आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी न्यायालयानं म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा तशा पद्धतीचा निकाल आहे. त्यानंतर बघा इथं काय म्हटलेलं आहे की अनुच्छेद 21चा हक्क हा जीवनाचा हक्क आहे. या निकालानं काय अधोरेखित केलेलं आहे तर न्यायालयानं असे म्हटले की सुधारित निवृत्ती वेतनापासून वंचित ठेवणे हा जीवनाच्या हक्काचं उल्लंघन आहे. हा किती मोठा निकाल आहे, किती महत्त्वाचा फैसला आहे ते आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. पुढे जाऊन या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय काय म्हणते, सरकारची जबाबदारी निवृत्ती वेतन सुधारणेचे लाभ सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना देणं ही कोणाची जबाबदारी आहे? सरकारची. तर या निकालानं सरकारवरची जी जबाबदारी आहे ती सुद्धा फिक्स केलेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी विसरून चालणार नाही. म्हणून कुठली तारीख या तारखेनुसार त्या ठिकाणी ही जबाबदारी सरकार ढकलू शकत नाही. पुन्हा या ठिकाणी एक महत्त्वाचा निर्णय इथं दिलेला आहे की सरकार नेहमी युक्तिवाद करते. काय युक्तिवाद केला जातो की सरकारवरती किंवा सरकारच्या तिजोरीवरती भार पडेल, अतिरिक्त हे जे त्या ठिकाणी पेन्शन दिलं जाणार आहे त्याचा भार पडेल. परंतु इथं स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय, काय केलं, स्पष्ट केलेलं आहे की हक्कांचे उल्लंघन आर्थिक कारणांसाठी केले जाऊ शकत नाही. इथं स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे की सरकार आपली जबाबदारी टाळू शकत नाही आणि आमच्याकडे पैसे नाही म्हणून आम्ही यांच्या जे हक्क आहे त्याचं उल्लंघन करू असं या ठिकाणी अजिबात नाही. म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे, पेन्शन हा आपला हक्क आहे आणि अधिकार आहे आणि या अधिकाराचं हक्काचं उल्लंघन हे सरकार करू शकत नाही, असा स्पष्टपणे निकाल त्या ठिकाणी DS नकारा versus union of India या खटल्यामध्ये दिलेला आहे. म्हणून हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. परंतु इथं आता काय केलं जातं की सांगितलं जातं की सरकारच्या तिजोरीवरती एवढा ताण आहे, एवढा भार आहे, इतरही सरकारला कामे आहेत, मग पेन्शनवर इतका खर्च केला तर पुढं काय होईल? तर हे अतिशय चुकीचं आहे. ही संपूर्णपणे सरकारची जबाबदारी आहे. सरकारनं पैशाचं नियोजन केलं पाहिजे, सरकारनं आर्थिक नियोजन केलं पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्क दिला पाहिजे, असं यामध्ये स्पष्ट या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता निकाल काय दिला यांनी, तर निकाल मग डायरेक्ट न्यायालयानं काय दिलेला आहे तर 31 मार्च 1979 पूर्वी जे निवृत्त झालेले आहेत त्यांना त्या ठिकाणी तशा प्रकारचे फायदे दिले जावेत. म्हणजे DS नकारा व इतर वर्सेस जे युनियन ऑफ इंडिया आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयानं DS नकारा व त्यांचे जे इतर सहकारी आहेत त्यांच्या बाजूनं निकाल दिला. हे फार महत्त्वाचा त्या ठिकाणी निकाल आहे. मग या निकालाचं महत्त्व काय आहे, तर ते अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे, निवृत्तीसंबंधी महत्त्वपूर्ण सुधारणा व्हायला सुरुवात झाली. मग तेव्हापासून शासनानं त्या ठिकाणी ही एक जबाबदारी म्हणून त्याच्याकडं पाहणं गरजेचं आहे आणि हे पाहण्यासाठी या जो निकाल आहे या निकालानं शासनाला भाग पाडलं. म्हणून शासन आता त्या ठिकाणी काय करतंय की हा जो कर्मचाऱ्यांचा हक्क आहे त्याची जपवणूक करण्याची जबाबदारी शासनाची आहे असं त्या ठिकाणी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तसंच काय म्हटलेलं आहे पुढं, निवृत्ती वेतन हा हक्क असून त्यावर कोणत्याही तारखेनुसार निर्बंध लावू नयेत. मग तेच आपलं या ठिकाणी म्हणणं आहे की जे 2005 नंतर सेवेत आलेले आहेत त्यांना त्यांच्यावरती अशा प्रकारचा अन्याय का आहे? जर सर्वोच्च न्यायालय सांगत असेल की तारखेनुसार तुम्ही त्याच्यावरती असा अन्याय का करता, तर हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा मोठा संदेश काय दिलेला आहे की बुवा हा जो निर्णय आहे हा एक कर्मचाऱ्यांचा विजय म्हणून याच्याकडं पाहण्यात आलेला आहे आणि यानुसार हे जे हक्क आहे त्याचं जे संरक्षण आहे असा एक नवीन मापदंड त्या ठिकाणी तो ठरलेला आहे. तर मित्रो, अशा पद्धतीनं हा जो निकाल दिलेला आहे का हा जो फैसला दिलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि यानुसारच आपण जो आपल्या पेन्शनचा हक्क आहे, अधिकार आहे तो मागत आहोत, ज्याच्यामध्ये राज्यघटनेची देखील त्या ठिकाणी जो संदर्भ आहे तो महत्त्वाचा आहे. राज्यघटनेत देखील अशा पद्धतीने सांगितलेला आहे.
जीवनाचा हक्क आणि समानतेचा हक्क कोणतंही शासन हिरावून घेऊ शकत नाही. म्हणून आपला जो लढा आहे तो जुन्या पेन्शनसाठी आहे आणि तो त्या ठिकाणी कायम राहणार आहे. यावरती तुमचं काय मत आहे कृपया कमेंट करून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.